हाय गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवू भिजवल्या डाळीपासून भज्याची आमटी. ती कशी बनवायची पाहूया. हे आहे वाटण तळून घेतलेलं, त्यात आपण बारीक करून घेऊया. बारीक करून झालेलं आहे आपलं वाटण. इथे दोन चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे मी. एक चमचा मोहरी, जिरं एक चमचा, अर्धा चमचा हळद, कांदा लसूण मसाला एक चमचा, गोडा मसाला एक चमचा, मिरची पावडर आणि वाटण. आता छान असं परतून घेऊया आपलं वाटण. तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. तेल सुटले आहे पाहू शकता वाटणाला. आता आपण ह्यामध्ये पाणी ओतून घेऊया. छान अशी ग्रेव्ही झाली तयार. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे मी. उकळी येण्यासाठी ठेवून देऊया आता आपण. इथं आपण आता डाळ घेतली आहे भिजवलेली, लसूण आणि जिरं, हळद एक चमचा आणि मिरची पावडर एक चमचा, थोडीशी कोथिंबीर. आपण हे बारीक करून घेणार आहोत. त्यात पाणी नाही टाकायचं, असंच बारीक करून घ्यायचं घट्ट. पाहू शकता चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया आपण ते. इथे तेल ठेवायला ठेवले मी, त्यामध्ये आता आपण भजी काढून घेऊया आपले. भजी तळून झालेले आहेत आपले, थोडीशी तळून देऊया आपण आणि काढून घेऊया आता. आता आपण ती भजी आपल्या उकळीत टाकून घेणार आहोत त्या आमटीच्या. पाहू शकता पाच दहा मिनटेच उकळी येऊन देणार आहे. मग गॅस बंद करणार आहे. त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर, गॅस बंद करूया आणि आपली भज्याची आमटी रेडी आहे. पाहू शकता तुम्ही, छान अशी झणझणीत. नक्की ट्राय करा. बा.